पूनम गेट येथे सोलापूर जिल्हा परिषद येथे एकाने केला उपोषण कर्त्याचे बॅनर फाडण्याचा प्रयत्न. सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे आंदोलन बसणाऱ्या आडवे तिडवे भाषा आणि बॅनर काढण्यात आला. तसेच या ठिकाणी सदर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी या व्यक्तीला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास घेऊन गेले. त्यानंतर या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला आहे. असे प्रकार घडू नये म्हणून सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी नेमले होते, परंतु घटना कुठली अनुचित घडली नाही. त्या परिसरात दररोज पोलिसांचा बंदोबस्त असतो, त्यामुळे कुठलीही अनिश्चित प्रकार घडू नये. सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे बंदोबस्त असतो, परंतु अचानक हा व्यक्ती आला. डायरेक्ट बॅनर फाडत असताना पोलिसांनी पाहिले, लगेच त्याला तिथल्याच तिथेच ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला हजर केले. पोलिसांची चांगली कामगिरी, नागरिकांतील त्यांचा कौतुक होत आहे.
हात का लावलो? हात का लावलो?
काय झालंय मग आता?
तुम्हाला काय झालंय? तुम्हाला काय इथं येऊन मला विचारायचं, बालाजी इथंच असतो मी.
विचारलं, ताईंना विचारलं.
मग
हा? हा? भीती भीती काय घातलं नाही त्यांना, काय भीती घातलं?
हो, घालवायला शिवाय दिला की तुम्ही आंदोलन करतेला, तुम्ही आंदोलन करतेला
भीती घालतच नाही मी कोणाला.
तुम्ही आई बहिणीवर शिव्या दिला.
हात का लावलो तुम्ही मला?
तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
कोण पाठवले तुम्हाला?
हो, कोण कशाला पाठवलं? मी आलो स्वतः. कोण पाठवलं?
आज जे आपला या ठिकाणी जे आपण आंदोलनासाठी बसलो होतो, ते बॅनर फाडण्याचा प्रयत्न झाला आणि बॅनर फाडला गेला, त्याच्यावर आपली प्रतिक्रिया काय?
मी बालाजी नल्ला. आज मी 11/4/2025 पासून आज 54वा दिवस आहे उपोषणाला बसलेले आहे आणि आज 54वा दिवस आहे, वेगवेगळ्या प्रकारपासून मला दबाव आणण्याचा प्रयत्न करायला आज सराईत गुन्हेगार श्रीनिवास संघा यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्या उपोषणच्या ठिकाणी येऊन मला जीवे मारण्याचा आणि बॅनर पाडण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
सध्या जे तुम्ही ज्या माणसाच्या विरोधात आंदोलन करत आहे, त्याच्याबद्दल तुम्ही आंदोलनाचा विषय काय घेतलेला आहे?
हो, आंदोलनाच्या विषयाबद्दल मला जरा खोट्या गुन्ह्यात मला अडकवण्याचे प्रयत्न केलेले आणि खोट्या गुन्ह्यात मी 4 महिना 104 दिवस जेल भोगून आलेला आहे. प्रत्येक जणाने.
आज जे तुम्ही आंदोलन या ठिकाणी बसलेलं आहे, त्या आंदोलनाची प्रमुख मागणी काय तुमची?
त्याला मुख्य अंतर्गत एमपीडीसी कारवाई व्हावं म्हणून तर मी त्या कारवाई व्हावं म्हणून तर इथं बसलेला आहे मी.
आज जे आंदोलन त्या ठिकाणी तुमच्यावरती जे हल्ला झाला किंवा ते बॅनर फाडण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यावर तुमची पोलीस प्रशासनाला काय मागणी आहे?
काय माहिती नाही, त्याच्यावर श्रीराम संघात जो कार्यकर्त्याला त्याला पाठवून दिला ना, त्याच्यावरती कारवाई व्हावं म्हणून हे केलेलं आहे, कंप्लीट केलेलं आहे मी तिथं.
तुम्हाला काय काय बोलत येते इथं आल्यानंतर?
तुमच्यासोबत काय बोलणं झाला का त्या माणसाचा, ज्या माणसाने तुमचं जे बॅनर
नाही, इथं आला ते बालाजी नल्ला कोण आहे, कोण आहे, कोण आहे म्हणलं तर ना, मग बालाजी नल्ला मीच आहे म्हणलं तर ना, डायरेक्ट अंगावर आला आणि बॅनर पाडण्याचा प्रयत्न केला. आणि बॅनर प्रयत्न केला म्हणलं तर तुला खल्लास करतो, तुला चाकून वार करून तुला संपून टाकतो, तू कुठल्या रस्त्याने जातो आणि कुठले ते आम्हाला सगळं तुझ्यावर वास ठेवलेलं आहे, तू कुठं कुठं काय काय करतो ना आम्हाला सगळं माहिती हे होते, पण तुला सोडणार नाही म्हणलं.
आज तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसले होते, या ठिकाणी जे तुमच्यावर हल्ला झाला किंवा ते बॅनर फाडण्याचा प्रयत्न झाला, तुमची शासनाला किंवा प्रशासनाला मागणी काय असणार आहे?
त्यावरती श्रीनिवास संघावरती एमपीडीसी नाही तर मुख्य अंतर कारवाई व्हावं.
बस.
मग असं तुम्ही असं बघ, मी बालाजी नल्ला.
एक मिनिट थांबा.